बऱ्याच लोकांनी आम्हाला गेल्या 10 वर्षापासून प्रश्न विचारला होता की या अस्थी, एवढ्या अस्थी तुम्ही जतन करून का ठेवता आणि या जतन करण्यानं असं काय मिळणार आहे? तर एक खूप मोठं समाधान आज या ठिकाणी आम्हाला मिळतंय की 7 महिन्याच्या नंतर आम्ही त्या अस्थी त्यांच्या मुलाच्या सुपूर्द करू शकलो, जेणेकरून त्या मृतात्म्याला रीतिरिवाजाप्रमाणे, आम्ही ज्या रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यविधी करतो, मुस्लिम असेल तर मुस्लिम रीतिरिवाजाने, हिंदू असेल तर हिंदू रीतिरिवाजाने, त्या रीतिरिवाजाने त्या मृतात्म्याला मोक्ष मिळाला पाहिजे. हा मानवजातीचा सर्वात शेवटचा आणि सुंदर संदेश मला द्यायचा आहे. आम्ही ज्या पद्धतीनं अंत्यविधी करतो त्याच पद्धतीनं आम्ही त्या अस्थी जतन केल्यात. जतन याच्यासाठी केल्यात की कधीतरी त्यांचे नातेवाईक येतील आणि त्या अस्थी घेऊन जातील आणि घेऊन गेल्यानंतर त्या मृतात्म्याला मोक्ष मिळावा, हा आमचा उद्देश होता. त्या सर्व लोकांना माझं हे उत्तर असणार आहे ज्यांनी मला प्रश्न विचारले होते की अस्थी का जतन केल्यात, तर आजचा हा व्हिडिओ पहा, याच्यासाठी आम्ही ह्या अस्थी जतन करून ठेवल्यात. माणुसकी हाच आमचा धर्म आहे, माणुसकी हीच आमची जात आहे आणि माणुसकी सांभाळण्यासाठी ही sevadhar टीम पूर्ण ताकदीने, पूर्ण मनाने, एकजीवपणे काम करते. एवढंच बोलतोय, तर हा माझा त्यांना संदेश असणार आहे. आणि आज हे कुटुंब आले 7 महिन्यानंतर, त्यांच्या भावना आम्ही सर्व sevadhar टीम ओळखू शकतो की त्यांच्या भावना आज काय असतील, त्यांच्या दुःखामध्ये sevadhar टीम सहभागी आहे. मी थांबतो.
ऑन.